हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. हडको बालाजी मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी गुरु रामदेवजी बाबा यांच्या फोटोचे या ठिकाणी पूजन करून या ठिकाणी योग वर्गात जे नियमित योग वर्ग घेतात ते या ठिकाणी बालाजी वारकड सर असतील, त्यानंतर राखीताई असतील, यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी घेतलेला वृत्तांत. आज जो या ठिकाणी योगा वर्गामध्ये सत्कार करण्यात आले, त्यानंतर जे आयोजन करण्यात आलं होतं यानिमित्त काय सांगणार आपण?
या ठिकाणी वीस वर्षापासून श्री बालाजी मंदिर हडको या ठिकाणी योगा वर्ग चालत असतात. योगा केल्यामुळं आम्हाला एक नवीन एनर्जी, नवीन ऊर्जा मिळते, एक प्रसन्नता वाटते. शरीरातील असणारे छोटे मोठे आजार या योगामुळं पळून जातात आणि खूप खूप प्रसन्न वाटते.
या ठिकाणी आज योग वर्गाच्या ठिकाणी जे सत्कार करण्यात आले गुरुपौर्णिमेनिमित्त, तर कोणाकोणाचे सत्कार या ठिकाणी आयोजित केले होते?
या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच व्यक्तीचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले आहेत. आदरणीय वारकड साहेब यांचाही सत्कार करण्यात आला. समाजभूषण संजयजी गायकवाड यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. बेबीताई बेबीताई गोपिले यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच रेखाताई, विभावरीताई, दमकोंडवार सर बालाजी मंदिराचे अध्यक्ष, सतत सहकार पाटील सर, सर्वांचा या ठिकाणी बऱ्याच जणांचा सत्कार करण्यात आलेला आलेला आहे. आणि सर्वांपर्यंत संजयजी गायकवाड यांनी सर्वांपर्यंत ही पोहोचणारे त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा योगा वर्ग घेण्यासाठी जी जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे ते या ठिकाणी बालाजी मंदिरचे अध्यक्ष माननीय दमकोंडवारजी आपल्यासोबत आहेत. दमकोंडवार सर नमस्कार. या ठिकाणी आपण योग वर्गासाठी जागा खुली करून दिलीत, म्हणजे या ठिकाणी एक सर्वात मोठं कार्य आपलं आहे की या ठिकाणी योग तर करण्यासाठी आवश्यकच आहे, परंतु या ठिकाणी जागा देखील लागते.
नमस्कार,
आज तुमच्या माध्यमातून कितीतरी जणाचं या ठिकाणी जीवन सुधारण्यासाठी प्रयत्न होत आहेत, काय सांगणार याविषयी आपण?
धन्यवाद. बालाजी मंदिर नेहमीच योग असो किंवा कोणते सामाजिक असो, धार्मिक कार्यक्रमासाठी अग्रेसर असते. आज हा योग वर्ग नियमित वीस वर्षापासून चालतो, याचं श्रेय सर्व योग साधकांना आहे. योग वर्गातर्फे सुद्धा नेहमी का कार्यक्रम घेतात. आता गुरुपौर्णिमा होणार आहे, यापूर्वी सुद्धा आषाढी एकादशीचा खूप उत्कृष्ट कार्यक्रम घेतला. असेच कार्यक्रम ही सदिच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत नियमित योग वर्ग घेणारे बालाजी वारकड सर देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्याचे वा वारकड सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपला आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपला सत्कार करण्यात आला. खरोखर तुमचं कार्य उल्लेखनीय आहे, कारण तुमच्या माध्यमातून जे नेहमी योग वर्ग चालतो त्यामुळं कित्येक आज सिडको हडको परिसरातील जे योग साधक आहेत, म्हणजे या ठिकाणी दहा वर्षापासून ते या ठिकाणी सत्तर ते ऐंशी वर्षापर्यंतचे योग साधक या ठिकाणी येतात आणि आपला दवाखान्याचा जाण्याचा खर्च वाचून या ठिकाणी योगाला आल्यामुळं त्यांची प्रकृती चांगली राहते व आर्थिक खर्च देखील वाचतो. तर आज या ठिकाणी त्या सर्व योग साधकांच्या वतीने आपला सत्कार करण्यात आला, यानिमित्त काय सांगणार आहात?
नाही, मला एकच म्हणायचं की बुवा अ, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाला म्हणजे अ, प्रत्येक घरामध्ये कोणता ना कोणता एक रोग अ, जडलेला आहे, तरी <clears throat> समाजाला काहीतरी देणं लागतं आणि त्यामुळे अ, मला अ, हा अ, योगा शिकवता येतं आणि अ, त्या माध्यमातून अ, इतर अ, लोकांचं अ, आरोग्य अ, कसं म, हे करता येईल हा प्रयत्न मी अ, केला आणि त्याला यश मिळालं. आणि हा योगा इथं निःशुल्क नेहमी नेहमी अ, बालाजी मंदिर हडको या ठिकाणी अ, चालतो आणि सर्व साधकांना मी अ, विनंती करतो की सर्वांनी योगाला यावं आणि आपलं आरोग्य जपावं. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत नियमित योग वर्गाला येणाऱ्या आणि जर वाडकर सर नसतील तर या ठिकाणी प नेहमीच सर्वांना म्हणजे योग वर्ग बंद न होऊ देता या ठिकाणी अखंडित योग वर्ग राहावा व सर्वांचं जीवनमान सुखी असावं याकरता या ठिकाणी आपल्यासोबत राखीताई भंडारी आहेत. त्यांनी देखील चांगल्या प्रकारे योग घेतात, सर्वांना योग वर्ग शिकवतात. राखीताई, काय सांगणार आज आपला या ठिकाणी सत्कार करण्यात आला, या ठिकाणी काय सांगणार आपण सर्व?
एक्चुअली सत्कार बोले तो मेरे लिए बहुत ज़्यादा बड़ी बात हो गई. ये मैं सिर्फ मेरे मेन इसका था कि मैं भी अपने तबीयत के हिसाब से बढ़िया करूं और मेरे साथ सभी का बढ़िया हो, यही मेरा मेन है. और इसी के लिए मैं आप सभी का साथ का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ. धन्यवाद आपका भी और सभी का भी.
एक दिवस एक दिवस एका काळी नारी ही चूल आणि मूल एवढीच स्थि सीमित होती, परंतु आज या ठिकाणी आपण पाहतात आपल्या माध्यमातून असेल किंवा अनेक या ठिकाणी योग माध्यमाच्या माध्यमातून असेल, आज नारी आपल्या योगा ठिकाणी येत आहे. तेव्हा इतर महिलांना काय सांगणार जे की घरी थांबतात, योगाला न येत येत नाहीत?
सबसे बड़ी बात मैं यही रिक्वेस्ट करूंगी हर एक लेडीज़ से कि भाई आप आपके फैमिली के लिए तो बहुत समय देती हो, लेकिन आप कुछ समय अपने लिए दीजिए ताकि आप फैमिली के लिए और बहुत कुछ अच्छा कर पाओगी. बस इतना ही रिक्वेस्ट है. आइए सभी लोग योगा कीजिए और अपने हेल्थ को बढ़िया से बढ़िया बनाइए ताकि आप फैमिली के लिए और ज़्यादा कर पाओगी.
हडको बालाजी मंदिर येथे या नियमित योग वर्ग चालतो. या ठिकाणी विशेष म्हणजे निःशुल्क योग आहे. तेव्हा सर्वांना माझी देखील विनंती आहे आमच्या सी एम न्यूज परिवाराकडून की आपण देखील या ठिकाणी सी एम न्यूज आणि योगा परिवाराकडून आपला विनंती आहे की आपण देखील घरी न थांबता या ठिकाणी आपण सकाळी पाच ते सात या वेळात योगासाठी यावे आणि आपलं जीवन निरोगी ठेवावं.